कसे आहात विद्यार्थी मित्रांनो, कसा चालू आहे अभ्यास? तर युनिव्हर्सल कोचिंग इन्स्टिट्यूटच्या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण जी टेस्ट सिरीज चालू केलेली आहे, तर त्या टेस्ट सिरीजची 23वी टेस्ट आज आपण आपल्यासाठी घेऊन येत आहोत. तर चला ही टेस्ट चालू करूया आणि याची उत्तर लवकर देऊया. बघा, ही टेस्ट एक 10 ते 15 मिनिटांमध्ये संपत आहे. तुम्ही मराठीसाठी 10-15 मिनिटं सहज देऊ शकता दिवसभराच्या वेळात. आणि या टेस्ट ह्या MPSCची जी एक्झाम MPSC जी घेणार आहे, त्याच्यानंतर जेवढ्या काय सरळ सेवा आहेत, पोलीस भरती असेल किंवा तलाठी भरती असेल, जिल्हा परिषद असेल, प्रत्येक जी परीक्षा आहेत त्यांचा पॅटर्न याच परीक्षा सेम असा येतो. म्हणजे MPSCचा पॅटर्न विचारू द्या किंवा TCSचा विचारू द्या किंवा IBPSचा विचारू द्या, तर हे जे पॅटर्न आहेत हे पॅटर्न आपण आपल्या टेस्ट जे आहेत क्वेश्चन पेपर आहेत त्यामध्ये कव्हर केलेले आहेत. तर ही टेस्ट, आजची टेस्ट ही 25 प्रश्नांची असणार आहे. 25 प्रश्नांना 25 मार्क असतील. तर ही टेस्ट डाउनलोड करायची असेल तर आपलं universal coaching institute Telegram channel आहे, तिथे जाऊन तुम्ही ही डाउनलोड करू शकता. तर चला चालू करूया. बघा, खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. आणि शब्द काय आहे? अप्पलपोटा. अप्पलपोटा म्हणजेच काय? स्वार्थी माणूस. आता स्वार्थी म्हणजे काय की स्वतःपुरतं पाहणारा. मग बघूया आपण दुसऱ्याचे हित चिंतनारा, हा तर येणार नाही, हा विरुद्धार्थी असू शकतो. सफरचंद आवडणारा, काहीच लॉजिक नाही यामध्ये. स्वतःच्याच फायद्याची पाहणारा म्हणजेच कोण? अप्पलपोटे. पर्याय क्रमांक 3 याचे उत्तर असेल. पुढील प्रश्न बघूया आपण. बघा, वैयक्तिक. वैयक्तिक म्हणजे काय? खाजगी, स्वतःच्या मालकीचे. ठीक आहे. त्याचा विरुद्धार्थी काय असू शकतो? तर सामूहिक. वैयक्तिकच्या विरुद्धार्थी शब्द काय येईल? सामूहिक. पर्याय क्रमांक 4. पुढील प्रश्न बघू. खालील शब्दाचा अर्थ ओळखा. सुमन. सुमन म्हणजे काय? फुल, फुले. आपण बघू शकतो बगीचा, बगीच्यामध्ये सुमन असतं बघा. उपवन म्हणजे पण बगीचा येतं. तर पुष्प म्हणजे फुले. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचे उत्तर येईल. खालील म्हणींचा योग्य अर्थ ओळखा. पुढच्याला ठेस मागचा शहाणा, म्हणजे पुढच्याने जी चूक केली आहे ती चूक आपण करायची नाही असा त्याचा अर्थ होतो. तर बघूया, प्रश्न वाचूया म्हणजे कळेल. कोणत्याही गोष्टीचा अतिरेक वाईट असतो, ह्या म्हणीचा अति तिथे माती असं म्हणू शकतो. दुसऱ्याचा अनुभव पाहून मनुष्य शहाणा होतो, तर हा पर्याय क्रमांक 2 याचे उत्तर असेल.
पुढील प्रश्न बघूया आपण. हस्तक्षेप करणे. बघा, हस्तक्षेप करणे म्हणजे लुडबुड करणे. दुसरा काम करत असेल तर त्याला ते काम करून द्यायचे नाही व त्याच्यामध्ये हस्तक्षेप लुडबुड करायची असा त्याचा अर्थ होतोय. खाली बघूया. हस्तक्षेप हे क्षेपणास्त्र आहे, हे चुकीचं येईल, वाक्यात उपयोग असा येणार नाही. हस्तक्षेप करून हात मुलायम होतात, चुकीचं आहे. कोणी माझ्या कामात हस्तक्षेप केलेला मला आवडत नाही, म्हणजे कोणी माझ्या कामात लुडबुड केलेली मला आवडत नाही. पर्याय क्रमांक 3 हे याचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया आपण. पाय. <clears throat> आनंद म्हणजे तोंड, हस्त म्हणजे हात, कर म्हणजे हात, चरण म्हणजे पाय. पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया. माणूस जेव्हा जागा होतो हे पुस्तक कोणाचे आहे? बघा, हे पुस्तक हे रिपीट झालेलं आहे, याच्या आधी पण आपण घेतलेलं आहे. याचं उत्तर काय येतंय? गोदावरी परुळेकर. मी यांच्यावर खूप सारी माहिती दिली होती. गोदावरी परुळेकर, गोदावरी शामराव परुळेकर म्हणजे आपण भारताचा इतिहास ज्यावेळेस वाचतो, स्वातंत्र्याचा इतिहास, त्यावेळेस हे नाव महत्त्वाचं ठरतं आणि या नावावर प्रश्न विचारला जातो. त्याच्यामुळं यांचं जे आत्मकथन आहे माणूस जेव्हा जागा होतो, तर हे लक्षात राहू द्या. पुढील प्रश्न बघूया. अवकृपा. बघा, एखाद्या वर्षी पाऊस पडला नाही तर आपण काय म्हणतो की निसर्गराजाची अवकृपा झाली आहे. पण चांगला पडला तर आपण काय म्हणतो? निसर्गराजाची कृपा झाली. पर्याय क्रमांक 4 हे याचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया. खालील शब्दाचा योग्य अर्थ ओळखा. हुतात्मा. आता आपण हुतात्मा कोणाला म्हणतो? बघा, सोलापूरमध्ये हुतात्मा चौक आहे. तर हुतात्मा चौक कशावरून आहे की जे 4 हुतात्मा होते तर त्या 4 हुतात्म्यांनी देशासाठी प्राणार्पण केले आणि देश सेवेसाठी ज्यांचा प्राण गेला त्यांना आपण काय म्हणतो? हुतात्मा. देशासाठी प्राणार्पण केलेला म्हणजेच कोण? हुतात्मा. पुढील प्रश्न बघूया आपण. व्यायामात बदल म्हणून मी पोहते किंवा नृत्य करते ह्या वाक्याचा प्रकार ओळखायचा आहे. तर बघा, येथे काय आहे? किंवा, किंवा आल्यावर ते कसलं वाक्य होतं? संयुक्त वाक्य होतं. पर्याय क्रमांक 1 त्याचे उत्तर येऊन जाईल. खडकावरून कधी पाहतो मावळणारा रवी, या वाक्यपंक्तीतील रवी. आता आपण कुठंतरी असं निसर्गरम्य ठिकाणी जातो आणि तिथून आपण काय पाहत असतो बघा, खडकावर बसून तर सूर्य बघत असतो, मावळणारा सूर्य. मावळणारा कोण असतो? सूर्य असतो. तर याचा रवीचा अर्थ काय होईल? सूर्य. पर्याय क्रमांक 3. पुढील प्रश्न बघूया आपण. खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. ज्याची खावी पोळी त्याचीच वाजवावी टाळी, म्हणजे आपण ज्याच्याकडून अन्न मिळवतो त्याला आपण इमानदार राहावे, ठीक आहे, त्याच्याशी आपण त्याच्याशी आपण की त्याने आपल्याला खाऊ घातले हे आपण लक्षात ठेवावे आणि कृतज्ञतेने वागावे. तर बघूया पर्याय काय म्हणतात. सगळीकडे परिस्थिती एकसारखी असते, घरोघरी मातीच्या चुली असं होईल, ते चुकीचं आहे. भांडणाचा दोष एकाकडे राहत नाही, एका हाताने टाळी वाजत नाही हे म्हणेल. आपले गुणावगुण झाकून ठेवणे, आपले ठेवायचे झाकून लोकांचे पाहायचे वाकून असं ते येईल. आपल्या अन्नदात्याशी कृतज्ञतेने वागणे हे काय येईल? तर ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, पर्याय क्रमांक 4. पुढील प्रश्न बघूया आपण. पानउतारा करणे म्हणजेच काय? अपमान करणे. आता अपमान करणे बघूया आपण. शेतात पानउतारा करावा चुकीचं येईल. पानउतारा केल्याने पाटाचे पाणी झुळझुळत वाहते, अपमान केल्याने पाणी वाहत नसते. पानउतारा केल्यास जमिनीत पाणी मुरते, हे पण चुकीचं आहे. सासूबाईने सुनेचा पानउतारा केला म्हणजे सासूबाईंनी सुनेचा काय केलेला आहे? अपमान केलेला आहे. पर्याय क्रमांक 1 त्याचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू. नवरात्र, नवरात्रींचा समूह, नवरात्रींच्या समूहाला काय म्हणतो आपण? नवरात्र. आता येथे काय आहे? 9. 9 म्हणजे काय? संख्यावाचक नाम आहे. तर संख्यावाचक ज्यावेळेस असं नाम येतं त्यावेळेस आपण कोणता घेतो? द्विगु समास घेतो. पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचे उत्तर येईल. तर बघा, अशा एकदम सोप्या पद्धतीने आपण प्रश्न सोडवत आहे की आपल्याला थोडंफार बेसिक माहीत असलं तरी आपल्याला प्रश्न सुटतायत. बघा येथे काय करायचं आहे? नकारार्थी वाक्यात रूपांतर करायचं आहे या वाक्याचं. राजांचा अर्ज फेटाळण्यात आला म्हणजे नकारार्थी करायचं म्हणजे निगेटिव्ह काय तर त्यामध्ये लिहावे लागेल. राजांचा अर्ज स्वीकारला हे नकारार्थी आहे का? नाही. राजांचा अर्ज घेतला हे पण नाही ना. राजांचा अर्ज फाडला येथे नकारार्थी शब्दच नाही. राजांचा अर्ज स्वीकारण्यात आला नाही, नाही हे नकारार्थी वाक्यात वापरला जाणारा नकार आहे. पर्याय क्रमांक 2 याचे उत्तर येईल. बघा बेसिक एक थोड्या 2-3 हिंट असल्या की आपल्याला मराठीचा पेपर खूपच सोपा असतो. आता महादेव, महान असा देव, मग यामध्ये महत्त्वाचा शब्द कोणता आहे? देव. ठीक आहे, देव हा शब्द महत्त्वाचा आहे म्हणजे दुसरा शब्द महत्त्वाचा आहे म्हणजेच तो काय येईल? तत्पुरुष समास येईल. पर्याय क्रमांक 1 हे त्याचे उत्तर येईल. जर पहिला शब्द महत्त्वाचा असेल तर अव्ययीभाव समास येतो. जर दोन्ही शब्द सोडून तिसराच अर्थ येत असेल तर बहुव्रीही समास येतो आणि द्विगु समास आपण याच्या मागच्या एक्झाम्पलमध्ये पाहिलेला आहे. पुढील प्रश्न बघूया. मुलाने पपई खाल्ली. आता मला सांगा, आता आपण प्रयोग ओळखतोय. प्रयोगामध्ये काय असतं? कर्ता, कर्म आणि क्रियापद ह्या तीनच गोष्टी महत्त्वाच्या असतात. ठीक आहे, मग आता मला सांगा, जो कर्ता आहे, कर्त्याला काय लागलाय? प्रत्यय लागलाय.
कर्माला प्रत्यय लागलाय का? नाही. म्हणजे कर्माला प्रत्यय नाही, कर्त्याला प्रत्यय, म्हणजे हे वाक्य काय आलं? कर्मणी वाक्य बनून जाईल आणि उत्तर येईल पर्याय क्रमांक 3, कर्मणी प्रयोग. ठीक आहे, 17चं उत्तर येईल पर्याय क्रमांक 3. पुढील प्रश्न बघूया आपण. फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा, या काव्यपंक्तीतील निराशा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय? बघा, नि आशा, आशा नसणे आणि आशा नसण्याचा विरुद्धार्थी काय येईल? आशा असणे, पर्याय क्रमांक 2 आशा. ठीक आहे, पुढील प्रश्न बघूया आपण. धाबे दणाणणे म्हणजे घाबरून जाणे, भिवून जाणे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ऐकताच मुघलांचे धाबे दणाणून जायचे, म्हणजे मुघल खूप शिवाजी महाराजांना घाबरायचे. तर बघूया, घरात धामण बघून राजूचे धाबे दणाणले. धामण म्हणजे काय? साप, नाग यांचा प्रकार आहे. तर साप बघून कोणीही माणूस घाबरून जाईल आणि पर्याय क्रमांक 1 त्याचे उत्तर येईल. खालचे पर्याय तुम्ही वाटल्यास वाचून घ्या, क्वेश्चन पॉज करा, पर्याय वाचून घ्या, तर ते पर्याय चुकीचे आहेत हे समजून जाईल लगेच. पुढील प्रश्न बघूया. आवडते मज अफाट सागर अथांग निळे पाणी. सागर म्हणजे काय? सागर म्हणजे समुद्राबद्दल बोललंय बघा, कारण की समुद्रातच निळे पाणी असतं. आणि या काव्यपंक्तीतील सागर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे, तर तो किती सोपं आहे, समुद्र, पर्याय क्रमांक 3 असे त्याचे उत्तर येईल. खालील वाक्यातील प्रयोग ओळखा. <clears throat> बघा, परत प्रयोग ओळखायचा आहे आपल्याला. उंदीर मांजराकडून मारला जातो. आता यामध्ये जर बघितलं, येथे कर्मणी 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 सगळीकडे कर्मणी आहे. मग कर्मणी प्रयोगात ज्यावेळेस कडून हा प्रत्यय लागतो, कडून प्रत्यय हा मराठीतला जो नवीन प्रकार आलेला आहे त्याला आपण काय म्हणतो, पॅसिव्ह व्हॉइस, ॲक्टिव्ह व्हॉइस अशा पद्धतीने आपण इंग्लिशमध्ये रचना असते. तर कडूनचा रचना कशी असते, पॅसिव्ह व्हॉइसची असते, म्हणून त्याचं उत्तर काय येईल, नवीन कर्मणी, पर्याय क्रमांक 4 हे त्याचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघूया. बघा, ज्यावेळेस कडून प्रत्यय लागतो त्यावेळेस उत्तर काय लिहायचं, नवीन कर्मणी. सहज उत्तर तेच असतं, जास्त विचार करत बसले तर अजून ते अवघड बनत जाईल. बखर एका राजाची ही कादंबरी कोणी लिहिली? आता बखर एका राजाची ही कादंबरी कोणी लिहिलेली आहे? त्र्यंबक विनायक सरदेशमुख. त्र्यंबक विनायक सरदेशमुखांची ही कादंबरी आहे बखर एका राजाची, हे लक्षात ठेवा. बघा आपण विलास पाटील, रंगनाथ पाठारे आणि शिवाजी सावंत यांच्या काही कादंबऱ्या आपण बघितलेल्या आहेत. बघा, त्र्यंबक विनायक देशमुख यांची कादंबरी ही पहिल्यांदाच आपल्याला विचारली आहे, त्यामुळे ही पण लक्षात ठेवा.
पुढील प्रश्न बघू. खालील प्रश्नार्थी वाक्याचे विधानार्थी वाक्यात रूपांतर केलेले योग्य विधान ओळखा. पाऊस पडत आहे का? हा काय आहे? प्रश्नार्थी आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे ते विधानार्थी. विधानार्थी म्हणजे ते प्लेन वाक्य करायचे. बघा, आभाळ भरून आले असेल तर, येथे काय आहे, जर आभाळ भरून आले असेल तर, मग ज्यावेळेस जर तर येतं किंवा तर येतं तर ते काय येतं, संकेतार्थी वाक्य असतं. हे विधानार्थी झालं का? नाही. परमेश्वरा चांगला पाऊस पडू दे, येथे काय इच्छा आहे, इच्छा व्यक्त केली त्यांनी देवाकडे, म्हणजे ते वाक्य कसले येईल, विद्यार्थी. आपल्याला विधानार्थी पाहिजे, हे पण नाही येणार. किती छान पाऊस पडत आहे, हे उद्गारार्थी वाक्य येईल. आपल्याला विधानार्थी करायचं आहे. पाऊस पडत आहे ह्या वाक्यामध्ये काहीच नाही, प्लेन वाक्य आहे, त्याच्यामुळे पर्याय क्रमांक 4 हे आपल्या प्रश्नाचे उत्तर येईल. पुढील प्रश्न बघू. हतबल होणे. बघा, या वाक्याचा अर्थ ओळखायचा आहे, हतबल होणे. तर ज्या ज्या वेळेस शिवाजी महाराज चाल करून, छत्रपती शिवाजी महाराज मुघलांवर चाल करून जायचे, मुघलांना कसं वाटायचं, हतबल झाल्यासारखं. हतबल झाल्यासारखं वाटायचं म्हणजेच कसं वाटायचं की आपण छत्रपती शिवाजी महाराजांना हरवण्यास असमर्थ आहोत. पर्याय क्रमांक 1 हे त्याचे उत्तर येईल. आणि आजच्या लेक्चरचा शेवटचा प्रश्न, आमचा बाप आणि आम्ही या आत्मचरित्राचे लेखक कोण? बघा, मला जर या प्रश्नाचे उत्तर द्यायचे असते तर मी काय चेक केलं असतं की सेम नावं, येथे नरेंद्र आहे, येथे नरेंद्र आहे, आता हे दाभोळकर जाधव. आता मला दाभोळकरांबद्दल थोडीशी माहिती आहे. तर दाभोळकर हे अंधश्रद्धा निर्मूलनासाठी काम करत होते. मग अंधश्रद्धा निर्मूलनासाठी ज्यावेळेस ते काम करत असतील त्यावेळेस त्यांचं जे आत्मचरित्र असेल तर ते आमचा बाप आणि आम्ही असं नसणार आहे, कारण की ते वडिलांबद्दल नाही बोलणार तर ते बोलणार कशाबद्दल, अंधश्रद्धेबद्दल जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करतील त्यांच्या आत्मचरित्रातून सुद्धा. म्हणजे पर्याय क्रमांक ए एलिमिनेट होईल आणि माझं उत्तर डायरेक्ट येईल पर्याय क्रमांक 2. तर ह्या ज्या टेक्निक्स आहेत तर ह्या पेपर सोडवल्यावरच आपल्याला येतात. तर जास्तीत जास्त पेपर आपण किती सोडवतो, किती पेपरची प्रॅक्टिस करतो हे महत्त्वाचं आहे. बघा, आपण एकूण 60 पेपर घेणार आहेत, तर त्यातील हा 23वा पेपर आज झालेला आहे. तर तुम्हाला ही सिरीज कशी वाटते हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ पाहून झाल्यावर तुम्ही तुमच्या मित्रांनाही हा व्हिडिओ पाठवा. आपला चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, म्हणजे यूट्यूब जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपला व्हिडिओ पाठवेल आणि आम्हालाही काम करण्यास एक नवचेतना वाटेल आणि तुमच्यासाठी नवीन नवीन माहिती शोधून आणण्यास आम्हालाही मजा वाटेल. तर आपला चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.